बोलून दाखव, काय आपलं?
गणपती बाप्पा.
ऐकलं का तुम्ही? गणपती बाप्पा. ऑगस्ट पासून सुट्ट्या आल्या ना स्कूलला जोडून, तर हा पोरगा रोज स्कूलमध्ये काय करतो?
लढतो.
मग टीचर रडलाय. तू रडला पम्मा? तू कशी लढली?
मम्मा.
अशी लढली तू?
नमस्कार, तुमच्या होते.
Hi, hello.
Ganpati Bappa लागत.
गणपती बाप्पा. तोंडात बोट घालून घे ना पहिले. खाऊन घे, नख खाऊन घे. बरं, हे बघा, हे आहे आमचे
गणपती बाप्पा.
त्यांना नीट सांग, नीट बोलून दाखव, काय आपलं?
गणपती बाप्पा.
ऐकलं का तुम्ही? गणपती बाप्पा. <laughs> आता परम कुठे चाललाय? बघा माझा आज अवतार कसा आहे, म्हणजे काहीच आवरलेलं नाही आहे मी. सकाळपासून कामातच लागलेली आहे. इथं कुंकू पुसला गेला, कारण गणपतीची आरती केली ना, तर कुंकू लावलेला होता. पमा इकडे ये एक मिनटं, इकडे ये. त्यांना सांग तू कुठे चालला?
पप्पांचे दोघं दोघं कलर.
दोघं दोघं काय?
दोघं दोघं.
दोघं दोघं येऊ सोडायला. आपले गणपती बाप्पा कुठे जाता?
स्कूलला.
आणि जर तू रडला तर गणपती बाप्पा कुठे जाणार आहे?
पाण्यात.
पाण्यात जातील ना, त्यांच्या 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 गली
घरी.
म्हणून आत हे बघा झालं काय, 15 ऑगस्ट पासून सुट्ट्या आल्या ना स्कूलला जोडून, तर हा पोरगा रोज स्कूलमध्ये काय करतो?
लढतो.
मग टीचर काय म्हणता?
Don't cry.
हा, मग आज तू रडणार आहे का?
नाही.
आणि मी त्याला सांगितलेलं आहे, जर तू रडला तर आपले गणपती बाप्पा कुठे जातील? त्यांच्या घरी.
त्यांच्या घरी.
आणि माहिती का आमच्या गणपती बाप्पाकडे काय बॅग आहे, बॅग कपडे भरायची. हो ना रे?
हा.
कसे जाणार आहे ते बॅग भरून ना?
हा.
सांग ना त्यांना, बॅग भरून जाणार आहे. बोलत नाही?
बोलतो. हे बघा.
काय झालं तुम्हाला?
म्हणे मागलं.
अगो बाई, अगो बाई. तर आज आमच्या परम छानसा स्कूलमध्ये जाणार आहे. आणि परम उठ ना 2 मिनटं, उठ ना 2 मिनटं. तर परम आला की मगच आता व्हिडिओ स्टार्ट होईल आणि तो तुम्हाला सांगेल आज रडला का नाही. हो ना?
नाही.
त्यांना सांग मी स्कूलला जाऊन येतो.
स्कूलला जाऊन येतो.
आणि आलो का
खाली.
घरी आल्यावर तुम्हाला
भेटतो.
आणि आल्यावर सांगतो मी लढलो का नाही.
लढलो का नाही.
त्यांना सांग मी रडणार नाही.
लढतो.
आ? <laughs> त्यांना सांग मी नाही रडणार आज स्कूलला.
मी बेलो.
तू बॅड हो गया है? किती बेकार पोरग आहे, कसं बोलतंय. काय झालं तू?
बॅड.
जाऊ द्या तुम्ही ना आता सगळ्यांनी परमला असं बोला, परम is
bad.
हा बॅड नाही बबडी, गुड बनायचंय ना तुला.
मी बॅड.
बघितलं, परम स्वतः ऍक्सेप्ट करतोय मी बॅड आहे, पण म्हणत नाही की मी स्कूलला रडणार नाही. मन मी नाही लढणार स्कूलला.
ललिता.
काय यार, काय करू या पोराचं मी, जाऊ द्या.
बाप्पा सोडून दिलं.
पप्पा शोलून देईल, मम्मी नको.
दोघं दोघं या.
हा दोघं दोघं या. तर चला आता जातो, परमला सोडून देतो. बघते मी जाते की आहो जाता, त्याचं तर चाललंय तुम्ही दोघांनी सोडायला या. तर चला असंच ब्लॉग कंटिन्यू करत राहा. मी आज दिवसभराचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आज आपला ब्लॉग हा पहिल्यांसारखा होणार आहे. तर चला तोपर्यंत ब्लॉग
कंटिन्यू करा.
हे बघा, हा बॅड बॉय आज रडलाय. तू रडला पम्मा? तू कशी लल्ली?
मम्मा.
अशी लल्ली तू. आता आपण कुठे थांबलोय?
दादाजी स्कूलला.
दादाच्या ट्युशनला.
अटकलं.
आले आत्ताच घरी. हे बघा 6:30 वाजत आले आणि परमला आणि इकडे बघा शिवायला आणलं. शिवाय पण अजून युनिफॉर्म मध्येच आहे. शिवाय असं काय सोपा रे, जरा नीट तर कर. बघितलं ना, अजिबात घर सुद्धा नीट ठेवत नाही. आल्या आल्या त्यांचं सुरू होऊन जातं. आणि हे बघा, हे तुम्हाला तिथं दाखवलं ना त्याला कसं सांगत मी लल्लो. आल्या आल्या त्याने काय केलं बघा, गणपतीच्या इथला प्रसाद काढला आणि बसला खायला. काय खातोय तू?
ब्लॅकेट.
प्रसाद? चल उठ, युनिफॉर्म चेंज कर, उठ. दादाकडनं काढून घे चल. नंतर प्रसाद खा. तोंड हात पाय धुतले नाही काय नाही. आणि ना ह्या मुलाला सगळ्यांनी असं बोला, परम is
बॅड. मी तेच डोक्यात चालत होतं आज्या.
परम is शी, असं नाही खाऊ, स्पून नाही खायचं.
मग तेच डोक्यात चालू होतं. ये थांब. माझ्या डोक्यात तेच चालू होतं.
हा मुलगा आहे ना घरी एवढा चांगला असतो आणि स्कूलचं गेट दिसलं,
आला हे बस आलो.
परम स्कूलचं गेट दिसल्यावर काय होतं तुला? इकडे बघून सांग ना मला, स्कूलचं गेट दिसल्यावर काय होतं तुला?
असं पप्पानी सोडून देत गेटवर.
पप्पांनी शोलून दिलं आणि मग तू कशा लल्ला?
चढून देत गेटवर.
अशा लल्ला तू? काय यार ह्या पोराला काय झालंय ना, मला अजिबात कळत नाहीये.
दीदी मैं पण बहुत होती बच्चों को क्या हुआ, एक हफ्ता तो आ रहा था मैं आलो और अभी नहीं ना
ए असं बॅड मॅनर्स नाही करू, सोड ती वाटी फुटेल. चल शर्ट काढ, दादाकडनं काढून घे.
बाजी थी मी खाली
चल दादाला सांग पहिले पॅन्ट काढून दे म्हणा. दादाला सांग ना, आई बघा हे हुशाराला याच्याच हाताने काढायचं, शिवाय हेल्प कर ना त्याला. थांब, त्याला म्हण प्लीज, त्याला बोल ना प्लीज.
मी
पा किती आगाव आहे पा. आव्वा
अव्वा
अरे दादाकडनं काढ ना, इतका आगाव आहे ना, त्याला त्याच्याच हाताने कपडे काढायचे.
लको काढ काढ ना.
चला जाऊ दे, आता पोरांचं आवरून घेते मी आणि स्वयंपाक करते. 6:30 वाजलेले, खूप सारं लेट होऊन जातं.
नीचे बैठो नीचे.
तेव्हा तिकडे पा दोघांचं काय चाललंय. शिवाय एवढं पण आहे ना, बॅड मॅनर्स नाही करू माणसाने. तुझा पाहून बघ, तो पण तसाच करतो. काल ना या पोराला इतकं मारलंय मी ट्युशन मधून आल्यावर. परम, काल कोणी मार खाल्ला? दादाने ना? टीचर काय बोलल्या दादाच्या? या काय बोल, मारो मारो म्हणे ना. हा, आणि तुला पण सांगितलंय मारायला ना, हो ना? चल उठ लवकर.
अरे जरूर शर्ट काढ.
चला आता पोरांचं.
काय करतो ग हा एवढं मऊ माझं शर्ट? सेम माझा भाऊ शकतो. मी पीटी युनिफॉर्म घालून जातो, पूर्ण मऊ मारतो. सेम माझा भाऊ शकतो. मी पीटी युनिफॉर्म घालून जातो ना, म्हणूनच आणतो असा वाईट वाईट.
वाव, छान आहे, छान आहे पलमचे, छान आहे. परम त्यांना म्हणून दाखव ना. ऐका, परम ना स्पीच तयार करतोय फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन साठी, तर बघा बर का.
हा
परम त्यांना बोल हॅलो,
हॅलो.
नीट नीट हाताने असं कर, हॅलो बोलून नाही दाखवणार.
ए बहीण
जाऊ दे, तुम्ही याला बॅड बोला, बोल.
बोल, माझ्या मागे बोल. Hello everyone.
तू शांत बैस. हा नाही तसं नाहीये परम, नीट हॅलो एव्हरीवन.
My name is hello everyone.
हा पुढे,
I am Shivan Bati.
हा पुढे, फ्रॉम
From nursery.
I like, बोल ना, I like,
I like.
which colour do you like, which colour?
Pink.
No no no, which colour?
Yellow color.
Very good. कसं I like
I like
yellow colour.
Yellow color. गेला.
त्याला स्पीच रेडी करायचं आहे, तर त्याचं लर्न झालेलं आहे, पण आहे ना आता इतकं आगाऊपणा करतो ना की नीट बोलत सुद्धा नाहीये.
कधी आहे कधी आहे मम्मी? कधी आहे सांग ना, कधी ते?
ए चला, मला तर स्वयंपाक करायचा आहे, टाइमपास बंद करा.
हा ते कधी आहे?
काय माहित नाही अजून. चल परम त्यांना सांग थोड्या वेळाने,
भेटतो.
तोपर्यंत ब्लॉग.
कंटिन्यू करा.
चला फायनली संपला आजचा दिवस. तरी बघा किती वाजत आले, 10. आत्ता जस्ट जेवण वगैरे झालं आणि भांडे आवरले, किचन आवरलं. हे बघा किचन क्लीन झालं. काल सांगितलं तसं ॲक्वागार्ड लावलेलं आहे, आता ॲक्वागार्डने पाणी भरल्या जाईल.
आणि खूप सारं असं थकायला होतं दिवसभर करून करून, इकडे जा तिकडे जा, खूप सारं थकायला होतं.
डान्स.
अरे 2 मिनटं, हे पोरं पण आहे ना 2 मिनटं शांत बसत नाही माझे, मला बसायला सुद्धा जागा ठेवणार नाही. इतका सोफा भरून ठेवतात ना ते इकडे तिकडे. बापरे, आता इतकं बरं वाटतंय थोडी टेकली तर.
भूत जरा पकड मला भूत.
हे बघा परम दिसेल तुम्हाला. परम इकडे ये. हे एवढं तेल लावलं तू,
मला पकडतो का भूत?
हे पा, हे पोरं तेल लावून चंपी करून मस्तपैकी बसलेले.
ए भूत
पमा इकडे चाल, त्यांच्याशी गप्पा मार ना थोड्याशा.
पकड पकड.
गप. <laughs> तर त्यांना सांग, चला तुम्हाला आजचा ब्लॉग इथंच एंड करतो.
असं वाटते माहीतच घरी असं पाहून ना ग.
व्हिडिओ, <laughs> अरे व्हिडिओ बघत असाल नाही ग.
भूत भूत ए भूत.
तू विसरली का ब्लॉग एंड करायचं? विसरली ब्लॉग एंड करायचं असा ब्लॉग ना.
लय दिवस झाला आपण टाकले नाही ना.
तर खूप दिवस झाले व्हॉइस ओव्हरच चाललेला होता. तर म्हटलं चला आज तुमच्यासोबत काहीतरी वेगळं बोलूया, वेगळा ब्लॉग देऊया.
ए भूत, ए भूत, चल ना पकड.
जे माझे जुने व्ह्युअर्स आहेत की जे फक्त परमला बघतात त्यांना असं होत असेल की परमची बडबड काही ऐकायला भेटत नाही, म्हणून आज असा व्हिडिओ केला.
आणि ते बाबा भूता बाबा दिसतोय.
परम is a
तरी पण मम्मी रेकॉर्ड करते ना.
भूत्या बाबा.
ए दाखव ना. तरी पण मम्मी रेकॉर्ड करते ना. मम्मी मी आलो. हे पण तर बलून होता तिथं ते होतं. पकड रे
तर चला संपला आजचा दिवस. खूप घाई गडबडीत रोजचेच असतात, पण आता उद्याचा आणि परवाचा दिवस थोडा मला निवांत भेटेल.
कट्टी
काय ओरडू नाही यार, हे पोरांना मला काहीच बोलू देत नाही आता, खरंच ना.
पकड पकड मला पकड. भूत आहे तू नीट बसून आहे.
ठीक आहे चला. शिवाय 2 मिनिटं बैस तिकडे, शांतता घे जीवाला. बसला का? चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. पमा व्हिडिओ आवडल्यास,
लाईक करा,
परमा व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा,
छान छान आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला
कमेंट करा सबस्क्राईब करा.
चला भेटूया पमा तोपर्यंत
नेक्स्ट ब्लॉग मध्ये. नेक्स्ट ब्लॉग मध्ये. गुड नाईट. नाही कंटिन्यू करा,
कंटिन्यू करा रे. Good night,
Bye Bye.
bye. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
भेटूया. मम्मी तुला माहिती का, आपल्या नाही युट्यूब चॅनल फनिश मध्ये ना, फनी युट्यूब लिस्ट मध्ये फर्स्ट नंबरवर असेल.
गणपती बाप्पा आहे, गणपती बाप्पा.
तुमच्याकडे आहे का कमेंट मध्ये सांगा.
चला बाय.